उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती आहे किंवा इंग्रजीमध्ये Health is Wealth. उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती आहे ही एक कालातीत मराठी म्हण आहे, जी आपल्या जीवनातील चांगल्या आरोग्याचे गहन महत्त्व सांगते. उत्तम आरोग्य हाच परिपूर्ण आणि समृद्ध जीवनाचा पाया आहे. थोडक्यात, आरोग्य ही संपत्ती आहे ही मराठी म्हण एक मूलभूत सत्य अधोरेखित करते की आपले आरोग्य ठीक नसेल, तब्येतीच्या सारख्या कुरबुरी असतील किंवा काही गंभीर आजार जडले असतील तर आपल्या मालकीच्या मोठ्या प्रमाणात असलेल्या इतर भौतिक साधने आणि संपत्तीला किंवा आपल्या नावलौकिकाला काहीच महत्त्व उरत नाही. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीला प्राधान्य देऊन व्यक्ती परिपूर्ण जीवन जगू शकतात, त्यांची क्षमता वाढवू शकतात आणि आपल्या अस्तित्वाची किंवा जीवनाची खरी श्रीमंती जपू शकतात. यामध्ये क्रमप्राप्त <clears throat> सर्वात प्रथम महत्त्वाचे आहे ते म्हणजे उत्तम शारीरिक आरोग्य किंवा स्वास्थ्य. चांगले आरोग्य व्यक्तीला दैनंदिन कामामध्ये जोम, उत्साह आणि चैतन्यासह सामर्थ्य देते. उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी योग्य पौष्टिक असा नियमित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा यासारख्या विभिन्न गोष्टींची आवश्यकता असते. जेव्हा व्यक्ती त्यांच्या जीवनात शारीरिक आरोग्याला प्राधान्य देतात तेव्हा ते आजारांपासून दूर राहण्यासाठी, निरोगी आणि नियंत्रित वजन राखण्यासाठी आणि संपूर्ण आरोग्याचा अनुभव घेण्यासाठी अधिक आग्रही असतात. उत्तम शारीरिक आरोग्याशिवाय आपली अगदी छोटी मोठी कामे करणे देखील आपणास अवघड होऊन जाते, ज्यामुळे आपली कार्यक्षमता आणि जीवनाच्या गुणवत्तेवर परिणाम होतो. दुसरे महत्त्वाचे म्हणजे उत्तम मानसिक आरोग्य. सर्वांगीण आरोग्यासाठी मानसिक आरोग्यही चांगले असणे तितकेच आवश्यक आहे. यात भावनिक, मानसिक आणि सामाजिक उन्नती समाविष्ट आहे. सदृढ मन व्यक्तींना तणावाचा सामना करण्यास, आव्हानांना किंवा समस्यांना प्रभावीपणे हाताळण्यास आणि सकारात्मक संबंध सु राखण्यास सक्षम करते. मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष केल्याने चिंता, नैराश्य आणि मूड बिघडणे यासारखे विविध मानसिक आजार होऊ शकतात, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीची क्षमता कमी होऊ शकते. त्यामुळे संतुलित आणि पनी परिपूर्ण जीवन प्राप्त करण्यासाठी मानसिक आरोग्याला प्राधान्य देणे महत्त्वाचे आहे.
कार्यक्षमता आणि कामगिरी किंवा कार्यप्रदर्शन. उत्तम आरोग्याचा थेट संबंध आपल्या जीवनाच्या विविध क्षेत्रातील कार्यक्षमता आणि कामगिरीशी असतो. मग ते आपल्या कामावर असताना असो, शाळेत असो किंवा आपल्या वैयक्तिक आणि दैनंदिन जीवनात असो. मजबूत शारीरिक आणि मानसिक आरोग्य असलेल्या व्यक्ती उत्कृष्ट कामगिरीसाठी अधिक सुसज्ज असतात. उत्तम शारीरिक आणि मानसिक आरोग्य असणाऱ्या व्यक्तीमध्ये उच्च ऊर्जा पातळी असते. मनाची एकाग्रता आणि अडथळ्यांना पार करण्याची अधिक लवचिकता आणि चिकाटी असते, की ज्यामुळे त्यांना दृढनिश्चय आणि कार्यक्षमतेने त्यांचे ध्येय साध्य करता येते. आणि या उलट व्यक्तीचे खराब मानसिक आरोग्य कार्यक्षमतेत अडथळा आणू शकते, की ज्यामुळे अनुपस्थिती वाढणे आणि कार्यक्षमता कमी होते आणि चांगल्या संधी आपल्या हातून गमावतात. मानवी जीवनाची गुणवत्ता किंवा क्वालिटी ऑफ लाईफ. शेवटी खरी संपत्ती व्यक्तीच्या जीवनाच्या गुणवत्तेत असते. उत्तम आरोग्य व्यक्तींना जीवनातील अर्थपूर्ण अनुभवांचा आनंद घेण्यास, त्यांच्या आवडीच्या गोष्टींचा पाठपुरावा करून त्यांना प्राप्त करण्यात आणि परिपूर्ण नातेसंबंध जोपाट जोपासण्यात सक्षम करून जीवनाची एकूण गुणवत्ता वाढवतो. जेव्हा आपल्याकडून आरोग्याशी तडजोड केली जाते, दुर्लक्ष केले जाते, तेव्हा आपल्याकडे असणाऱ्या धन, दौलत आणि संपत्तीला पण काही अर्थ उरत नाही, कारण ते गमावलेले आरोग्य किंवा आनंद परत विकत घेऊ शकत नाही. म्हणूनच आरोग्यावर लक्ष देणे आणि योग्य तो उपचार करणे हे समृद्ध आणि परिपूर्ण जीवनात गुंतवणूक करण्यासारखे आहे, जिथे आनंद आणि समाधानाचे क्षण भरपूर आहेत. दीर्घायुष्य आणि वृद्धत्व यांच्यावर माणसाच्या आरोग्याचा असणारा परिणाम. आरोग्याची काळजी घेणे यामुळे केवळ वर्तमान काळासाठी फायदाकारक फायदेकारक आहे असे नाही, तर दीर्घायुष्य आणि निरोगी वृद्धत्वासाठी देखील योगदान देते. निरोगी जीवनशैलीच्या सवयी अंगीकारणे, जसे की संतुलित आहार घेणे, शारीरिकरित्या नेहमी सक्रिय राहणे आणि तणावाचे व्यवस्थापन केल्याने जुनाट आजार आणि वयासंबंधित आजारांचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. परिणामी व्यक्ती दीर्घ, अधिक चैतन्यमय जीवनाचा आनंद घेऊ शकतात. यासारख्या बिघडणाऱ्या आरोग्य परिस्थितीच्या ओझ्यांपासून सुद्धा मुक्त होतात. आरोग्य आणि त्याचे आर्थिक परिणाम.
उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि आरोग्याचा आपल्या असणाऱ्या आर्थिक परिस्थितीवर देखील खूप मोठा प्रभाव पडू शकतो. खराब आरोग्यामुळे किंवा गंभीर आजारांमुळे दवाखान्याचा आणि औषधांचा खर्च खूप वाढतो. कायमस्वरूपी अपंगत्व किंवा गंभीर आजारांमुळे उत्पन्न कमी होणे आणि कालांतराने आपल्या कमाईची क्षमता कमी होऊ शकते. या उलट उत्तम आरोग्य राखणे हे आर्थिक ओझे कमी करू शकते, ज्यामुळे व्यक्तींना त्यांचे जीवन समृद्ध करणाऱ्या आणि त्यांचे भविष्य सुरक्षित करणाऱ्या कामांसाठी सामर्थ्य प्राप्त होते.